तारदाळमध्ये आल्याने मी श्रीमंत झाले, सुप्रसिद्ध अभिनेत्री मधुरा वेलणकर. साहित्यप्रेमी युवा मंच गेली 19 वर्ष विविध क्षेत्रातील गुणवंतांची निवड करून ग्रामरत्न पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करत आहे. तारदाळसारख्या खेड्यात हा चाललेला साहित्यिक सांस्कृतिक वारसा अतुलनीय आहे. मीही या गावात आल्याने आज मला श्रीमंत झाल्यासारखे वाटत आहे, कारण येथील लहानांपासून थोरांपर्यंत वैविध्यपूर्ण काम करणाऱ्या ज्येष्ठांपर्यंत सर्वांचा अगत्यपूर्वक सन्मान करून सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे काम केले आहे, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री मधुरा वेलणकर यांनी केले. तारदाळमध्ये साहित्यप्रेमी युवा मंचतर्फे ग्रामरत्न पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. तसेच यावेळी व्याख्याते मधुकर पाटील म्हणाले, युवकांनी सोशल मीडियाच्या आहारी न जाता वास्तव माध्यम असणाऱ्या पुस्तकाकडे वळा. स्वतःसाठी जगता जगता समाजासाठी जगणे शिकणे महत्त्वाचे आहे. मानवी जीवनात आईवडिलांची सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे असून आई वडीलच आपले परमेश्वर आहेत, असे ते म्हणाले. याप्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा ग्रामरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. साहित्यप्रेमी युवा मंचा 19 वर्षाच्या प्रवासाचे सिंहावलोकन स्मरणिका 2025चे प्रकाशन करण्यात आले. यासीन मुजावर व DP Bhagat यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक गजानन खोत यांनी तर सूत्रसंचालन शशिकांत मुद्दापुरे, विश्वनाथ मांजरे यांनी केले. यावेळी देवमाणूस फेम रवींद्र पायमल, AR Tambe, Sachin Suryavanshi, Prasad Khobre, Prakash Patil, sarpanch Pallavi Powar, Mahadev Kamble, Mrityunjay Patil, प्राध्यापक रवींद्र पाटील, प्रकाश खोबरे, KG Patil, Vinod Korane, Sachin Powar, Pravin Patil, Ramesh Narmade, Sawanta Mane, Mahesh Patil, Ranjit Powar, Sunil Khandekar यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन गजानन खोत, दिलीप खोत, बसगोंडा कडेमणी, विवेक कुंभार यांनी केले. कार्यक्रमास तारदाळ, खोतवाडी परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर.
चित्रपटांच्या माध्यमातून परिचित असणाऱ्या मधुरा वेलणकर.
प्रमुख पाहुणे आदरणीय मधुराताई वेलवणकर, सुप्रसिद्ध अभिनेते रवींद्रजी पायमल, या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय तांबे सर, आदरणीय प्रसादरावजी खोबरे साहेब, आदरणीय मुजावर सर, श्रावणजी खांडेकर, या गावच्या प्रथम नागरिक.
या सर्पमित्रांमध्ये दोन मुली अतिशय धाडसाचं काम करतायत. साळवे साहेब, DYSP आपल्या भागात, मान्यवरांचे आभार. याच्यानंतरच्या पुरस्कारासाठी
सिंहावलोकन या स्मरणिकेमध्ये या ठिकाणी दैनिक महासत्ताचे तारदाळ प्रतिनिधी गजानन
आहात.
व्यसनमुक्त.
समाज घडवेल. मी समर्थ, सामर्थ्यशाली.
तुम्हाला कळेल की आपण इथे का जमलोय. बाळशास्त्री जांभेकर माहितीये का? नाव मोठं आहे, पण खरं तर त्यांचं आयुष्य खूप छोटं होतं. ते फक्त 34 वर्ष जगले. म्हणजे आता कितीतरी तरुण मुलं आता असतील त्या वयाची, तेवढीच वर्ष ते जगले. आणि तेवढ्या वर्षात त्यांनी काय काय केलं माहितीये का? ते ना भूगोल आणि खगोलशास्त्राचे प्राध्यापक होते, पण त्यांना 9 का 10, 9 भाषा येत होत्या. Marathi, Hindi, Latin, Parsi, Gujarati, Bengali, French अशा 9 भाषा त्यांना येत होत्या. आपण एक भाषा नीट बोलत नाही, त्यांना 9 भाषा येत होत्या एवढ्या कमी वयात. मुंबईमध्ये एक कॉलेज आहे, एल्फिन्स्टन कॉलेज. त्या कॉलेजमध्ये